वर्ध्यात भाजप पक्षातील अंतर्गत आढावा घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्ध्याच्या दौऱ्यावर गेले. त्यांनी कोअर कमिटीची बैठक घेतली. भाजपच्या दुसऱ्या लोकसभा उमेदवारी यादीत वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांची उमेदवारी जाहीर होताच भाजपच्या गटात नाराजी कुजबूज सुरू झाली. फडणवीसांच्या दौऱ्यानंतर ती शांत झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप लोकसभा उमेदवार निष्क्रिय असल्याचा आरोप भाजपचे माजी पदाधिकारी यांनी केला होता. त्यातच भाजप पक्षातच अंतर्गत वाद सुरू असल्यानं याची कुणकुण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकण्यात आली. त्यामुळे ही बैठक आयोजित केली असल्याची चर्चा आहे. भाजपचा एक गट नाराज असून तेली समाजातील काही नेते नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहेत. मात्र फडणवीसांच्या दौऱ्यानंतर त्यावर तोडगा काढण्यात आला. वर्धा लोकसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा यांना उमेदवारी नको असा दबक्या आवाजात सूर होता. त्यामुळे यांना पराभूत करण्यासाठी भाजपचे काही मंडळी लागणार असल्याची कुणकुण सुरू होती. त्यामुळे भाजपचा उमेदवार पराभूत होऊ नये यासाठी वर्ध्याच्या बाहेर इव्हेंट सेलिब्रेशन हॉलमध्ये एकशे पन्नास पदाधिकाऱ्यांसोबत कोर कमिटीची बैठक झाली. यात सकारात्मक तोडगा निघाल्याचं बोललं जात आहे. वर्धा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजप पक्षानं सुमित वानखडे यांची नियुक्ती केली आहे. भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी दोन वर्षांपासून त्यांनी लोकसभा मतदारसंघ पिंजून काढलाय. सोबतच भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधला आहे. यातच बूथ बैठकी लावल्या आहेत. त्यामुळं सुमित वानखडे हे तळागाळापर्यंत पोहोचल्यानं भाजपचा नाराजी गट त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडत होते. त्यावरून ही बैठक घेण्यात आली असल्याची चर्चा आता समोर आली आहे. या बैठकीत भाजपच्या नेत्यांना तंबी देण्यात येणार असून कडक सूचना दिल्या जाणार असल्याचं बोललं जात आहे. झालं गेलं विसरून जाऊन कामाला लागण्याच्या सूचना देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. यात भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख सुमित वानखडे यशस्वी होणार का याकडे आता लक्ष लागलंय.